हॉटेल चालक, ढाबा चालक, ट्रॅव्हल्स बसेस चालक यांच्याकडून प्रवाशांची लूट. तुळजापूर बीड रोडवरील हॉटेल व धाबा मालकाचा ट्रॅव्हल्स बसेस यांच्या चालकांनी संगनमत करून प्रवाशाची लूट चालू असल्याचा अनुभव एका न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींना आला आहे. सविस्तर माहिती अशी की न्यूज चॅनलचे प्रतिनिधी हे तुळजापूर दर्शन घेऊन पुढील प्रवास करत असताना रोडलगत असलेल्या हॉटेल धाबा या ठिकाणी जेवणासाठी थांबले असलेल्या बसेसचे ड्रायव्हर हे परस्पर येऊन हॉटेल मालकाशी व्यवहार करतात व त्याप्रमाणे बसमधील प्रवाशांनी जर हॉटेलमध्ये व्यवहार नाही केला तर हॉटेल मालक प्रवाशांना वेठीस धरतात. ढाबा व हॉटेल चालक हे आपल्याकडे ग्राहक आणण्यासाठी ट्रॅव्हल्स बस चालकांना कमिशन देतात. त्या अनुषंगाने हे ड्रायव्हर्स आपल्या बसेस त्याच हॉटेलवरती नेऊन थांबवतात. त्यामुळे प्रवाशांना इतरत्र जाणे अवघड होते. त्या हॉटेलमध्ये ज्या काही वस्तू खरेदी करतात त्यांचे दर दुप्पट लावले जातात व ग्राहकांनी त्यांना विचारपूस केली असता त्यांच्यावर अवेरावीची भाषा बोलली जाते. अशा अवैध पद्धतीने हॉटेल मालक, वाहन चालक यांच्या संगनमताने प्रवाशांची लूट बेधडक चालू असते. यावर विचारणा केली असता प्रवाशांची व्हिडिओ, महिला वर्गांची व्हिडिओ करून त्यांची बदनामी करण्याची धमकी दिली जाते व त्याकडून पैशांची मागणी करत असलेली हकीकत एका न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींना आल्याने इतर <clears throat> सदर प्रकरणाचा उलगडा झालेला असून सदर सर्व प्रकरण त्या न्यूज प्रतिनिधीने आपल्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केलेले आहे. परंतु असे दररोज अनेक धाबा, हॉटेल चालक यांच्याकडून कुठे ना कुठेतरी होत असतो. त्यामुळे सदर असे होत असलेल्या प्रकरणाबाबत जाब कोणाकडे मागायचा असा प्रवासी वर्गातून सूर उमटत असून सदरच्या प्रकरणाकडे शासनाच्या वतीने लक्ष देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर जे ढाबा चालक, हॉटेल चालक, ट्रॅव्हल्स बसेस चालक यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना कायमस्वरूपी अद्दल घडवावी असे प्रवासी वर्गातून बोलले जात आहे.